तुमचं नाव काय आहे?
सगळ्यांना पहिला तर नमस्कार. माझं नाव डॉक्टर स्वाती शिवाजी जाधव. माझं मूळ गाव तिरे आहे आणि माझं MBBS 2021ला झालेलं आहे आणि नंतर मी एक वर्ष महानगरपालिकेच्या दवाखान्यात मेडिकल ऑफिसर म्हणून काम केलेलं आहे आणि आता सध्या मी पुढची तयारी करते, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन जे असतं त्याच्या परीक्षेची तयारी करते.
तुमचं शिक्षण किती झाले आहे?
माझं MBBS complete झालेलं आहे आणि ते मी Ashwini rural medical college, Kumbhari, Solapur इथून केलेलं आहे.
डॉक्टर होण्याची प्रेरणा तुम्हाला कशी मिळाली?
म्हणजे तसं बघायला गेलं तर आम्ही शाळेत असं मैत्रिणी बसून ठरवायचो की तू डॉक्टर होणार, मी डॉक्टर होणार आणि आपला एक मोठा दवाखाना काढू आणि बसूयात पेशंट बघत, असं आम्ही लहानपणी उगीचच एकमेकींसोबत ठरवायचो. पण पुढं जाऊन सगळ्यात पहिली प्रेरणा तर माझे आई वडीलच आहेत, कारण लहानपणापासूनच त्यांनी हे सांगितलं की काहीतरी करायचं आहे आयुष्यात, असं डॉक्टरच व्हायचं आहे किंवा हेच व्हायचं आहे असं नाही, पण समाजासाठी, स्वतःसाठी काहीतरी मोठं करायचं आहे एवढं ठरवलं होतं. आणि त्यानंतर माझे काकासुद्धा ZPमध्ये शिक्षक आहेत. मला शिस्त त्यांच्यापासून लागली, पहिले गुरु माझे तेच. आणि डॉक्टरकीसाठी प्रेरणा म्हटलं तर मला मिळाली ती आमच्याकडं सिंगल डॉक्टर म्हणून होते, जे आत्तासुद्धा MD medicine आहेत आणि प्रॅक्टिस करतात. आणि आमच्या शाळेतसुद्धा असे उपक्रम व्हायचे जसं आत्ता इथं चालू आहे. आणि आम्हाला भेटायला डॉक्टर अभय बंग आणि राणी बंग म्हणून जे मोठे डॉक्टर आहेत खूप, जे आदिवासी पाड्यात काम करतात गडचिरोलीला, ते आले होते एकदा लेक्चर द्यायला. मला खरी प्रेरणा त्यांच्याकडून मिळाली. असे भरपूर डॉक्टर आहेत की ज्यांच्याकडून मी म्हणजे त्यांच्या क्लिनिकमध्ये जरी गेलं, आता एखादे डॉक्टर असतात, आपण क्लिनिकमध्ये जरी गेलं तरी आपला अर्धा आजार बरा होतो, तर डॉक्टरकडे बघून त्यांनी बोलले की ते कमी होतं. तसं लहानपणी माझ्यासोबत व्हायचं की मी सिंगल सरांकडे जेव्हा जायचे किंवा डॉक्टर AV Kulkarni म्हणून बालरोग तज्ज्ञ होते, ते असं एवढं प्रेमाने बोलायचे ना की बाबा तुला काय झालंय, हे खाल्लीस का, ते खाल्लीस का. त्यांच्याकडे बघून असं वाटायचं की मला हेच व्हायचंय. ते एवढं छान बोलतात, एवढं म्हणजे अर्धा आजार तर माणसाचा तिथंच पळून जातो. त्यामुळं त्यांच्याकडून प्रेरणा मिळाली आणि माझ्या शाळेनेही मला बरंच काही दिलं आहे, त्याच्यामुळं मला प्रेरणा मिळाली की काहीतरी चांगलं करायचं आहे.
तुमच्या शिक्षणाचा सुरुवातीचा प्रवासाचा अनुभव तुम्ही आम्हाला सांगाल का?
म्हणजे शाळेचं का? माझं शालेय शिक्षण झालं आहे ज्ञानप्रबोधिनी बालविकास मंदिर सोलापूरला आणि त्यानंतर मी 11वी 12वी सायन्स घेतलं होतं, जे की झालं आहे माझं सुयश गुरुकुलला सोरेगावला. आणि त्यानंतर म्हणजे शाळाच आमची अशी होती की जिथं वेगवेगळे उपक्रम व्हायचे. जसं ही शाळा ZP असूनसुद्धा ही शाळा एवढे चांगले उपक्रम करते, ह्याच्यासाठी तर पहिला खरंच कौतुक शाळेचं. आमच्या शाळेतही असे वेगवेगळे कार्यक्रम व्हायचे, सहजीवन शिबिर वगैरे व्हायचे. मोठमोठ्या व्यक्ती म्हणजे डॉक्टर बंगसारखे किंवा डॉक्टर कोल्हे, रवींद्र कोल्हे म्हणून आहेत, जे की अमरावती मेळघाटला वगैरे काम करतात. त्यांच्याकडून मला म्हणजे शिक्षणाची आवड निर्माण होत गेली. आणि मुळात माझ्या वडिलांना शिक्षणाची एवढी आवड होती की त्यांची परिस्थिती एवढी हालाखीची असताना त्यांनी खूप खूप कष्ट काढून आज आम्ही जिथं आहोत ते त्यांच्यामुळंच आहोत. आणि त्यांचा हट्ट असा होता की मुलांना भले पोटाला थोडं कमी पडू दे, पण मुलांना चांगल्या शाळेत घालायचं, चांगलं शिकवायचं, ही त्यांची खटपट होती. आणि जे काही आहे आज मी ते त्यांच्यामुळेच आहे.
डॉक्टर म्हणून आयुष्यातील आव्हानात्मक प्रसंग कोणते आम्हाला सांगाल का?
एकदम गोड प्रश्न विचारलाय. <laughs> सध्या खरं तर मी सत्कार मूर्ती नाही आहे, मी एक तुमची मोठी ताईच समजा, कारण माझं करिअर पण आत्ताच चालू झालं आहे, माझा प्रवास आणखीन मोठा आहे. पण तरी पण तुमची एक मोठी डॉक्टर ताई म्हणून तुम्हाला माझ्याकडून जर प्रेरणा मिळणार असेल तर मला आनंदच आहे. आणि आव्हानात्मक प्रसंग म्हटलं तर असे बरेच आहेत. आम्ही जेव्हा हॉस्पिटलमध्ये वगैरे काम करत होतो तेव्हा लोकांना समजावून सांगणं की तुम्हाला आजार काय आहे, तुम्हाला ह्याच्या गोळ्या घेतल्याच पाहिजेत, हे पण आव्हानच असतं आहे. कारण प्रत्येकजण तयार होत नाही, द्या आम्हाला गोळ्या आम्ही खातो, असं होत नाही. प्रत्येकाला तुमचा आजार काय आहे हे समजावून सांगावं लागतं आणि मग त्यांना ते कंटिन्यू करण्यासाठी पण सारखं प्रेरित करावं लागतं. त्यामुळं तसं बघायला गेलं तर डॉक्टरकी ही आव्हानात्मकच आहे. आणि आणखीन एक प्रसंग म्हटलं तर जेव्हा मी माझ्या इंटर्नशिपच्या वेळेस जेव्हा पहिला मृत्यू झाला होता, जो माझ्या डोळ्यासमोर होता, म्हणजे अपघात विभाग जो असतो तिथं एक पेशंट आला होता इमर्जन्सीला आणि पहिल्यांदा म्हणजे मी पहिल्यांदा ते फेस करत होते आणि कुटुंबाला ते सांगणं की तुमचा मुलगा आता नाही आहे हे माझ्यासाठी आव्हानात्मक होतं. आम्ही भरपूर प्रयत्न केले होते पण त्याची डेथ ही जागीच झाली असल्यामुळं त्यांना सांगणं थोडं हे होतं. पण असे बरेच प्रसंग फेस करावे लागतात. डॉक्टरकी करताना बरेच पेशंट असे खुश होऊन पण जातात दवाखान्यातनं, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघणं पण सगळ्यात मोठी गोष्ट आहे आणि असे प्रसंगही घडतात.
महिला डॉक्टर म्हणून तुम्हाला कोणत्या अडचणी आल्या?
खरं तर तसं बघायला गेलं तर आपल्याला आता खूप कमी आव्हानं आहेत. ज्या काळात म्हणजे सावित्रीबाई वगैरे अशा मोठमोठ्या व्यक्ती होऊन गेल्या त्यावेळेस खूप आव्हानं होती आपल्याला. माझ्या आईवडिलांनी किंवा माझ्या कुटुंबाने मला असं कधी खूप काही फेस करावं लागलं असं मी म्हणणार नाही. भले माझाही थोडाफार संघर्ष असेल, नाही म्हणत नाही, पण असं खूप काही मोठा संघर्ष आहे असं मी म्हणणार नाही. पण ज्या काही गोष्टी माझ्यासमोर येत गेल्या त्यांना मी फेस करत गेले आणि आज आहे तिथं तुमच्यासमोर आहे.
तुम्ही सध्या कोणत्या विशेष शाखेत काम करता?
सध्याला मी जनरल डॉक्टर आहे, म्हणजे फिजिशियन आहे. माझं MBBS complete झालं असल्यामुळं स्पेशालिटी होण्यासाठी आणखीन पुढचं शिक्षण असतं.
एखाद्या रुग्णाचा जीव वाचवण्यास खास अनुभव तुम्ही आमच्यासोबत शेअर कराल का?
असे जीव तर बरेच असतात, म्हणजे वाचवलेत वगैरे असं असतंच, त्यामुळं असे बरेच प्रसंग झालेत. पण मी जेव्हा महानगरपालिकेत काम करत होते तेव्हा बरेच असे TB, HIV असे अशा रोगांचे पेशंट असतात, अशा रोगांचे पेशंट असतात, त्यांना समजावणं की तुम्हाला हा आजार झाला आहे, त्यांच्यावरचे उपचार चालू करणं ही सगळ्यात माझ्यासाठी मोठी गोष्ट होती. आणि असे बरेच पेशंट होते की बाबा आम्हाला आजार खूप होता, खोकला खूप होता, पण तुमच्या गोळ्यांनी बरं वाटलं, असे सांगणारेही बरेच लोक येऊन गेलेले आहेत.
तुमच्या घराचा, कुटुंबाचा या कार्यास तुम्हाला या कार्यास पाठिंबा मिळतो का?
हो, नक्कीच. तो पाठिंबा होता म्हणूनच मी इथपर्यंत आलेली आहे. आता मगाशीच मी सांगितलं तसं माझ्या आईवडिलांशिवाय, भावाशिवाय, कुटुंबाशिवाय हे शक्य झालं नसतं. कारण त्यांनी मी डॉक्टर व्हावे म्हणून खूप खूप प्रयत्न केलेले आहेत आणि शैक्षणिक प्रयत्न जरी माझे असले तरी घरातून पाठिंबा हा गरजेचाच असतो आहे. त्यामुळं त्यांच्याकडून पूर्ण पाठिंबा होता म्हणूनच मी आज इथवर आलेली आहे आणि पुढं जाण्याची इच्छा आहे.
आम्हाला डॉक्टर होण्यासाठी काय सल्ला द्याल?
आणखी तसं बघायला गेलं तर तुमचा टप्पा आणखीन खूप लांबचा आहे, तुम्ही खूप खूप छोटे आहात त्यासाठी. पण एवढंच सांगेन की तुम्हाला जर खरंच आयुष्यात मोठं काहीतरी करायचं आहे, मग डॉक्टरच नाही, तुम्हाला काहीही करायचं असू द्या, काहीही, म्हणजे आता आपल्याकडे दुसऱ्या दोन मॅडम आलेल्या आहेत, त्यांच्यासारखं ग्रामसेवक असू द्या, वकील असू द्या, डॉक्टर असू द्या, शिक्षक असू द्या, काहीही बनायचं असेल तर एक करावं लागतं की शाळा बुडवायची नाही. कोण कोण शाळा बुडवत आहे?
शाळा बुडवायची नाही आणि शिक्षण मधून बंद करायचं नाही, हे माझ्या मागं बसलेल्या महिलांना, आईंना सांगणं आहे की काहीही असू द्या, पण मुलींचं असू द्या किंवा मुलांचं असू द्या, शिक्षण बंद करू नका. आपल्याकडे एक आता कॉमन बोलणं झालेलं आहे की बाबा शिक्षणाने काय होतंय, आज न शिकलेला पण एवढाच कमवतोय, शिकलेला पण एवढाच कमवतोय, हे आपल्याकडची बोलणी असतात. पण शिक्षणाचा फायदा काय होतो तर फक्त पोटा पाण्यासाठी नाही, तर तुम्ही एक चांगला माणूस घडवता. तुमच्या मुलाला चांगल्या वाईटमधला फरक कळतो. शिक्षण फक्त पैसे कमवण्यासाठी वगैरे नसतं, तर मुलाला एक चांगला माणूस करण्यासाठी, उद्या तो समाजात वावरताना एकमेकांना मदत करण्यासाठी, एकमेकांना पुढं घेऊन जाण्यासाठी, तो उद्योजक बनेल, वकील बनेल, भले मोठ्या पोस्टवर जाईल, पण चांगल्या वाईट गुणामधला फरक ही आपल्याला शिकल्यावरच कळतो. त्यामुळं शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मुलांना एवढंच सांगणं आहे, मुला मुलींना, की रोज अभ्यास करणे, शाळेत नीटनेटकं येणे आणि स्वच्छता वगैरे राखणे. तुम्ही सदृढ निरोगी राहिला तरच काहीतरी मोठं व्हाल ना, की सारखं आजारी पडून मोठं व्हाल. त्यामुळं सदृढ राहावा, निरोगी राहावा, हसत खेळत राहावा आणि अभ्यास रोजचा रोज करा.
डॉक्टर म्हणून दिवसातील वेळेस नियोजन तुम्ही कसे करता?
सध्याला माझा PGचा अभ्यास चालू असल्यामुळं मला 10 ते 12 तास अभ्यास करावा लागतो. आणि नियोजन म्हणजे असं आपल्या टाईमनुसार करायचं असतं. आता तुमची शाळा वगैरे आहे, शाळेतून गेलं की हातपाय धुणे, स्वच्छता राखणे आणि नंतर लगे 1-2 तास अभ्यासाला बसणे वगैरे अशा छोट्या छोट्या गोष्टींनी अभ्यास होत असतो. अभ्यास करायचा असतो म्हणजे काय असं सगळं सोडून द्या आणि अभ्यासालाच लागा असं नसतं. तर आपल्या टायमिंगनुसार, आपल्या वेळेनुसार काम करत राहणं, अभ्यास करत राहणं, ठरवलेल्या टायमाला उठणं, झोपणं हे महत्त्वाचं असतं.
निरोगी राहण्यासाठी कोणत्या सवयी लावाव्यात?
आता सांगितलं तसंच मोठं व्हायचं असेल तर पहिला सगळ्यात सदृढ राहावं लागतं आणि त्यासाठी खूप काही मोठं करायचं असतं असं नसतंय. तुम्ही वेळ म्हणजे रोज आंघोळ करणे, रोज ब्रश करणे, नखं कापणे, या छोट्या छोट्या सवयीतून मोठे मोठे आजार होत नाहीत हे तुम्हाला म्हणजे खरं वाटणार नाही, पण बेसिक स्वच्छता जी असते बाथरूमवरून आल्यावर हात धुणे, जेवणाच्या आधी बसताना हात धुणे, शाळेतून घरी गेल्यावर हात धुणे, स्वच्छ कपडे घालणे. भले तुमच्याकडे एक दोनच जोडी ड्रेस असू द्या, त्याबद्दल काही नाही, पण ते पण स्वच्छ घालणे आणि नखं कापणे, केस धुत राहणे, या छोट्या छोट्या गोष्टींची जर तुम्ही काळजी घेतली तर तुम्ही मोठ्या मोठ्या आजारांपासून पण दूर राहू शकता. त्यामुळं रोजच्या रोज आळस न करता किंवा आईने सांगितलं म्हणून आईकडंच रागाने न बघता तुमच्या तुम्ही हातपाय तोंड धुणे आणि नखं कापणे या छोट्या आणि हात स्वच्छ धुणे, मेन म्हणजे हात स्वच्छ धुणे जेवणाच्या आधी बसताना, बाथरूमवरून आल्यावर आणि नंतर इतर काहीही खाताना पिताना हात स्वच्छ धुणे ही महत्त्वाची गोष्ट आहे.
धन्यवाद.